Aparna's मन Day मध्ये स्वागत आहे तुमचं. सगळ्यात आधी तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला गुढीपाडवाच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या ढेर साऱ्या शुभेच्छा. तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या नात्यांमध्ये प्रॉस्पेरिटी, पॉझिटिव्हिटी आणि हॅपीनेस हे वर्ष घेऊन येईल नक्कीच, हे मी ईश्वरचरणी प्रार्थना करेल. आणि मी तुम्हाला आज एक गुड न्यूज देणार आहे, ती म्हणजे की माझी या आधी म Aparna's मन Day म्हणून सिरीज जी मी चालू केली होती, त्या सिरीजला भरभरून मला प्रेम मिळालं तुमच्याकडून, खूप लाईक मिळालं आणि खूप लोकांनी सपोर्ट केला. सो अगेन बरेच लोकांचे मेसेज पण येत होते की मॅडम, आम्ही खूप त्या तुमच्या एका व्हिडिओमुळे खूप पॉझिटिव्ह राहत होतो आणि आमचा मंडे हा पॉझिटिव्ह पद्धतीने सुरू होत होता. सो अगेन तुम्ही ही सिरीज चालू करावी असे मला अनेक मेसेज आले. सो तुमची रिक्वेस्ट ऐकून, तुमचा मान ठेवून मी अगेन ही मंडे सिरीज चालू करते आहे. आणि यामध्ये आपण त्यावेळी काय काय उद्देश ठेवून हे सिरीज चालू केला होतं, तर मी बघितलं की कोविड नंतर बऱ्याच जास्त प्रमाणात निगेटिव्हिटी आली, त्यामुळे अनेक लोक स्ट्रेसमध्ये आहे, एन्झायटी, डिप्रेशनचे सुद्धा शिकार झाले. तर कोविड तर निघून गेला, पण ती जी निगेटिव्हिटी होती कोविडमुळे ती मात्र इथेच राहून गेली आपल्या सोबत, आपल्यामध्ये. त्यामुळे माझा हा एक प्रयत्न होता आणि तो सक्सेसफुल सुद्धा झाला. सो मग मात्र काही कारणास्तव मला ते कंटिन्यू करता आलं नाही, सो स्टॉप झाली होती ती सिरीज. पण आता मात्र नव्याने या गुढीपाडवाच्या पर्वानिमित्त आणि मराठी नवीन वर्षाच्या पर्वानिमित्त मी अगेन ती सिरीज तुमच्या समोर घेऊन येत आहे. आणि उद्देश फक्त एकच आहे की प्रत्येकच जण जेव्हा मंडे येतो तेव्हा ज्या सॅटर्डे संडे दोन दिवसच्या सुट्या असते तेव्हा त्या सुट्यांमध्ये आपण थोडं लेझिनेस होतो किंवा काही गोष्टीमध्ये स्टक होतो, वर्किंग मध्ये नसतो. आणि जेव्हा मंडेला आणखी न्यू दिवस वर्किंग डे सुरू होतं आणि आपल्याला एक थॉट येतं की अरे यार, आज ऑफिस आहे, आज वर्किंग डे आहे किंवा आज अगेन मंडे आहे, सो पूर्ण वीक आणखी कसा जाणार, हा जेव्हा थॉट येतो तेव्हा निगेटिव्हिटीने चालू करतो. तर तो न होता तुम्हाला प्रत्येक संडे हा हॅपीनेसने चालू करायचा आहे, जेणेकरून तुमच्या लाईफमध्ये संपूर्ण वीक हे पॉझिटिव्हिटी क्रिएट करत जाईल आणि तुमची लाईफ हे हॅपी, हेल्दी, पॉझिटिव्ह बनेल. हाच एक या सिरीजचा उद्देश आहे. आणि I hope की तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर कराल आणि कमेंट पण कराल आणि भरभरून अगेन प्रेम द्याल हीच आशा करते. आणि एक माझा हा उद्देश आहे की प्रत्येकाच्या लाईफमध्ये फक्त हॅपीनेस क्रिएट करावा, कारण की प्रत्येकाच्या लाईफचा अल्टिमेट गोल आहे हा हॅपीनेस. आणि या उद्देशाने सुरू झालेली माझी ही सिरीज Aparna's happiness या कम्युनिटीच्या माध्यमातून Aparna's मन Day. So पुन्हा एकदा सगळ्यांना सांगेल की Aparna's मन Day ही सिरीज आज या मंडे पासून सुरू होत आहे आणि हा मंडे या मंथ मधला शेवटचा संडे आहे, सॉरी मंडे आहे. आणि या पद्धतीनं पुढचे मंडे येत राहील, नवीन वर्षातली असेल, नवीन असेल, नवीन एक थॉट असेल तुमच्यासाठी आणि मी प्रत्येक मंडेला तुमच्या समोर पॉझिटिव्हिटी घेऊन येणार आहे. So thank you so much.